मात्र
तेव्हा घराणेशाहीचा आरोप भारतीय जनता पक्षाला करण्याचा काही अधिकार नाही. अनेक त्यांचे कुटुंबातली, एकाच कुटुंबातले अनेक या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असताना दिसत आहेत. आता आरोप करायचा म्हणून करायचा याच्यापेक्षा त्याला महत्व नाही. अनेक आहेत, कसे नावं घेतलीच पाहिजे असं नाही.
तुमच्यावरही आरोप होत होता, मात्र आता खताळांनी देखील घराचाच उमेदवार दिलाय.
<laughs> या घराणेशाहीचा आरोपाला काही अर्थ राहिलेला नाही, तो करू नये कोणी आरोप कोणावर.
खरं तर घराणेशाही हा मुद्दा असू शकत नाही असं मी कायमच वेगवेगळ्या व्यासपीठांवरून सांगितलेलं आहे. किंबहुना कोणतंच क्षेत्र असं नाहीये का जे घराणेशाहीपासून लांब आहे. मग पत्रकारिता असेल, सिनेमा असेल किंवा व्यवसाय असेल, उद्योग व्यवसाय असेल, नोकरी असेल, तसंच समाजकारण आणि राजकारण हे देखील असं क्षेत्र आहे की अनेक समाजसेवकांचे मुलं देखील समाजसेवक होत आहेत, अनेक कीर्तनकारांची मुलं कीर्तनकार होत आहेत. त्यामुळे घराणेशाहीपासून कोणतंही क्षेत्र लांब नाही असं माझं ठाम मत आहे. मात्र एका बाजूला घराणेशाहीवर टीका करायची आणि प्रस्थापितांच्या विरुद्ध भाषणं करून आपण निवडणुका लढायच्या, जिंकायच्या आणि दुसऱ्या बाजूला काही महिन्यातच आपण स्वतःच तो मुद्दा विसरायचा, ही मला असं वाटतं जनतेच्या डोळ्यामध्ये केलेली धुळफेक आहे आणि म्हणून जनता अशा लोकांना माफ करणार नाही असं माझं ठाम मत आहे.
नाही, या संदर्भात तर आमची माझी स्पष्ट भूमिका होती. माझ्या घरातील, माझ्या कुटुंबातील कोणी उमेदवार येणार नाही. माझी पत्नी असेल किंवा माझ्या कुटुंबातील सगळ्यांचे नावं हे घुलेवाडी हद्दीमध्ये होते. परंतु आमच्या ज्या आता उमेदवार दिल्यात आमच्या वहिनी, तर त्यांचं नाव हे संगमनेर शहरात आहे. आणि ज्यावेळेस सर्व चाचपण्या करण्यात आल्या, शेवटच्या 2 दिवसापर्यंत आमच्याकडं नाव दुसरं होतं, परंतु जे खाली इच्छुक उमेदवार आहेत त्यांची संख्या मोठी होती आणि कार्यकर्त्यांच्या भावना होत्या का जर थोरातांचा पराभव त्यावेळेस आपण करताना ज्या पद्धतीने नीती आखली होती त्यामध्ये आज ते सावध झाले. त्यामुळं त्यांना टक्कर देण्याच्या दृष्टीने कार्यकर्त्यांच्या भावना, खाली जे नगरसेवक पदासाठी उमेदवार आहेत त्या उमेदवार इच्छुकांचे जे नावं सिलेक्ट झाले त्यांच्या सगळ्यांची भावना होती का आणि आम्ही आढावाही घेतला, त्यामध्ये सगळ्यांची भावना होती का आपल्याला कुणीतरी खताळ घराण्यातूनच पुढं उमेदवारी द्यावा लागेल. त्यासाठी अतिशय जड अंतकरणाने आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. परंतु निर्णय घेतल्यानंतर फक्त सोशल मीडियावरतीच त्याबाबत टीका टिप्पणी आम्हाला जाणवली. प्रत्यक्ष ज्यावेळेस फिरल्यानंतर प्रत्येक ठिकाणी त्या उमेदवारीचं स्वागत करण्यात आलं. कारण जनतेला सुद्धा संगमनेरमध्ये परिवर्तन, नगरपालिका हद्दीत परिवर्तन पाहिजे. विधानसभेला परिवर्तन झालं, नगरपालिकेला सुद्धा परिवर्तन पाहिजे असल्यामुळं तो जनतेचाच आग्रह होता आणि त्यानुसार आम्ही पुढे चाललोय.
विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा.